पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. समाजातील विषमता दूर करून समानता प्रस्थापित करण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य वाहिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि येथून आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. समाजातील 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 नायनाट करण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांना समानतेचा मार्ग दाखवला. दगड झालं तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालं तर चैत्यभूमीची होईल. दगड झालं तर दीक्षाभूमीचा होईल, माती झालं तर चैत्यभूमीची होईल, हवा झालं तर भीमा कोरेगावची होईल, पाणी झालं तर चवदार तळ्याचे होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर फक्त आणि फक्त जय भीमवाल्यांचा होईल, फक्त आणि फक्त जय भीमवाल्यांचा होईल. घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, महामानव, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, बोधिसत्व, मूकनायक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भारत.